माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला म्हणून andekar टोळीने नाना पेठेत एकोणवीस वर्षाच्या आयुष कोमरकरवर बेभान गोळीबार केला. टपका रे टपका या गाण्याच्या तालावर नाचत हल्लेखोरांनी आयुषवर अकरा ते बारा गोळ्या झाडल्या, ज्यातनं तीन गोळ्या लागल्याने आयुषचा जागीच मृत्यू झाला. इतक्या टोकाला हे सगळं कसं गेलं? पुण्यात दिवसाढवळ्या गोळीबार होतोय. या घटनेने पुन्हा स्पष्ट झालंय की पुण्याला गँग वॉरचा जो शाप लागलाय तो काही सुटेना. पण सांस्कृतिक पुण्यात गँग वॉर कसं काय वाढलं याचा रक्तरंजित इतिहास नेमका काय तो पुन्हा एकदा समोर आलाय, तोच सांगते या व्हिडिओमध्ये. पुण्यात खऱ्या अर्थाने गँग सुरू झाल्या त्या ऐंशीच्या दशकांमध्ये. पुण्यात त्या काळात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक वाढू लागली होती. I T क्षेत्र मोठ्या प्रमाणावर पुण्यात विस्तारत होतं. पुणे हे I T hub बनत चाललं होतं. मोठमोठ्या कंपन्या पुण्यामध्ये येत होत्या. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर जमिनीची गरज भासू लागली. पुण्याच्या आसपासच्या परिसरातील जमिनीच्या किमतीही वाढू लागल्या. या परिसरात ज्यांच्या जमिनी होत्या ते कोट्याधीश झाले. यातून आपण कोट्याधीश होऊ शकतो ही भावना अनेकांच्या मनात आली. दुसरं म्हणजे अशा जमिनी उद्योगपतींना मिळवून देण्यासाठी एजंट्सची संख्याही वाढू लागली. जमिनी मिळवून देण्यासाठी, सातबारा क्लिअर करण्यासाठी दादागिरी, गुंडगिरीचा वापर केला जात होता. त्यासाठी अशा व्यवहारांमध्ये किरकोळ गँगने हस्तक्षेप करायला सुरुवात केली. खंडणी वसूल करणं, मटके चालवणं, आपल्या भागात वर्चस्व गाजवणं असं सगळं त्याचं स्वरूप होतं. कोण किती पैसा कमवतोय, कोण अधिक कॉन्ट्रॅक्ट मिळवू शकतोय, पुण्यातल्या बहुतांश भागात कोणाचं वर्चस्व आहे, किती भागांमधल्या I T park कोणाच्या ताब्यात आहेत, कामगार वर्ग कोणाचा आहे, यासाठी या टोळ्यांमध्ये स्पर्धा होऊ लागल्या. बांधकाम, कामगार वर्ग, खानावळ, सफाई कर्मचारी अशा प्रत्येक व्यवहारांमध्ये या टोळ्यांचा हस्तक्षेप होऊ लागला. पुढं जसं जसं वाढायला लागलं तसं तसं पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या गँग उदयाला येऊ लागल्या. गँगवरची पहिली ठिणगी पडली ती पुण्यामध्ये दोन हजार पाच मध्ये. सुरुवात झाली बाबा बोडके गँगच्या संदीप मोहोळमुळं. sandip mohol हा मुळशी तालुक्यातला होता. जमिनी व्यवहारांमध्ये पैसा आहे संदीप मोहोळलाही कळलं होतं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी तो गँगवॉरमध्ये ॲक्टिव्ह झाला. जमिनींसाठी धमकावणं, बळाचा वापर करणं संदीप मोहोळने सुरू केलं. हातात पैसा आला तशी त्या पाठोपाठ sandip mohol गावचा सरपंच झाला. इतकंच नाही तर राष्ट्रवादीत प्रवेश करून माथाडी कामगारांचा महाराष्ट्राचा तो अध्यक्ष बनला. त्याच दरम्यान पुण्यात आणखी दोन टोळ्या मोठ्या होऊ लागल्या. गजानन marne उर्फ gajya marne आणि घायवळ टोळी. सुरुवातीला हे दोघं खरं तर जवळचे मित्र होते. या दोघांना आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं होतं, मोठं व्हायचं होतं आणि यातनंच दोघांमध्ये संघर्ष सुरू झाला. एकमेकांच्या गँगमधली लोकं हेरायची आणि मारायची अशी प्रकरणं पुण्यात सुरू झाली. या टोळीतले गुंड खून करण्यासाठी कोयता वापरायची.
पुण्यातल्या चौका चौकांमध्ये कोयते चालू लागले. पुण्यात चकमकी उडाल्या. मारणे गँगच्या लोकांनी घायवळवर हल्ला केला होता आणि त्यातनंच ते थोडक्यात बचावले होते. घायवळ गँग कोथरूड भागामध्ये होती आणि पौड रोड भागात वर्चस्व स्थापन करण्याचा या गँगचा प्रयत्न सुरू होता. यातल्या मारणे टोळीतल्या अनिल मारणे आणि आणखी एकाची संदीप मोहोळने हत्या केली आणि तेव्हापासून मारणे टोळी बदला घेण्यासाठी संदीप मोहोळच्या मागावर होती. अनेक हल्ल्यातनं sandip mohol वाचला, पण शेवटी मुठा गावातनं कोथरूडला येत असताना मारणे गँगने संदीप मोहोळची हत्या केलीच. यानंतर खऱ्या टोळी युद्धाला सुरुवात झाली. संदीप मोहोळच्या हत्येनंतर त्याचा भाऊ sharad मोहोळकडे या गँगची सूत्र आली. मग sharad मोहोळलाही राजकारणाचे वेध लागले. त्याने त्याच्या बायकोलाच म्हणजे स्वाती मोहोळचा भाजपमध्ये प्रवेश घडवला. त्यानंतर sharad mohol पत्नीसोबत अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असायचा, पण गुन्हेगारी विश्वातही तो सक्रिय होताच. संदीप मोहोळच्या हत्येचा बदला म्हणून sharad मोहोळनं या हत्येचा कथित सूत्रधार किशोर मारणेची दोन हजार दहा मध्ये कोयत्याने वार करून हत्या केली. या हत्येसाठी sharad मोहोळला कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली, पण तो जामिनावरती बाहेर आल्यानंतर त्याचा भाऊ संदीप मोहोळची ज्या कोथरूडमध्ये हत्या झाली तिथंच sharad मोहोळची गोळ्या झाडून मारणे गँगच्या लोकांनी हत्या केली. यानंतर टोळी युद्ध संपलं असं वाटत होतं, पण पुण्यात दुसऱ्याही टोळ्या ऍक्टिव्ह होत्याच. यातच घायवळ टोळी सुद्धा होतीच. या टोळीचा प्रमुख निलेश घायवळ आणि त्याचा राईट हँड पप्पू गावडे सुद्धा दहशत माजवायचे. साधारण दोन हजार दहा साली झालेल्या कुडले खून प्रकरणात सव्वीस जणांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आणि हे सगळे घायवळ टोळीतले असल्याचं सांगण्यात येतं. पुण्यातल्या दत्तवाडी भागापासून ते पर्वतीपर्यंत तेव्हा गोळीबार झाला होता. असं असलं तरी पुराव्यांअभावी या आरोपींची सुटका झाली होती. असाच प्रकार दोन हजार चौदा मधील देखील घडला होता. अमोल बधे याचा गोळीबारात खून करण्यात आला होता. या खुनामागे मारणे गँग होती. या गँगचा मेन गजा मारणेची एकेकाळी पुण्यात वर्चस्व होतं. त्याच्या गँगच्या लोकांनी घायवळ टोळीच्या पप्पू गावंडेची हत्या केली. यातच गजा marne आणि त्याच्या साथीदारांना अटक झालेली. तळोजा कारागृहातून सुटका झाल्यानंतर मुंबई पुणे हायवेवरती गजा मारणेंनी काढलेली रॅली तुम्हाला आठवतच असेल. या रॅलीत शेकडो तरुण पोरं सहभागी झाले होते. असो, याशिवाय पुण्यात इतरही गँगची दहशत असायचीच. तळेगाव मावळच्या परिसरात श्याम दाभाडेच्या गँगची दहशत असायची. याच दाभाडेवरती माजी नगराध्यक्ष सचिन शेळकेंच्या हत्येचा आरोप आहे. आणखी एक म्हणजे आप्पा लोंढे. या आप्पाची बारामती, दौंड, हवेलीच्या भागात दहशत होती. त्याच्यावरती खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी बळकावल्याचे पन्नासहून अधिक गुन्हे दाखल होते. पण गँगवॉरमध्ये आप्पा लोंढेचा दोन हजार पंधरा मध्ये उरळी कांचनमध्ये गोळीबार झाला आणि त्यातच तो मरण पावला. यासोबतच भोर शनिवार पेठेतली बाबा बोडके गँग, थेरगावची राकेश भरणेची गँग, मुळशीची विठ्ठल शेलारची गँग, पिंट्या ढवळेची गँग, पप्पू नायरची गँग अशा कुख्यात गुंडांच्या गँग पुण्यामध्ये जन्माला आल्या, ज्यांनी पुण्यामध्ये दहशत माजवली. यातच andekar toli आणि कोमरकर टोळीच्या दहशतीच्या आणि खुनाच्या बातम्या आपण वाचतच होतो. एकाच वर्षांपूर्वी घराजवळ मित्रासोबत बेसावध थांबलेल्या vanraj आंदेकरची अवघ्या तीस सेकंदांमध्ये हत्या करण्यात आलेली.
दुचाकीवरनं आलेल्या टोळक्यांनी आंदेकरवरती गोळीबार केला. इतकंच नाही तर त्या टोळक्यांनी त्यांच्यावरती तलवारीने वारही केला. या हल्ल्यामध्ये वनराज आंदेकरचा जागीच मृत्यू झाला. याचा बदला म्हणून आंदेकर टोळीने नाना पेठेत एकोणीस वर्षीय आयुष कोमरकरची हत्या केली. या गँगवॉरमुळे पुणे हादरलंय. मधल्या काळात पोलिसांनी या गँगवरती वचक बसवला होता. या गँगमधल्या अनेक म्होरक्यांना पोलिसांनी अटकही केली होती, पण तरीही पुन्हा नव्या टोळ्या पुण्यामध्ये सक्रिय होतात. अल्पवयीन मुलं या टोळ्यांमध्ये सहभागी होत असतात, त्यामुळे अशा गुन्हेगारी टोळ्यांची ताकद वाढतच जाते. या सगळ्यांना सामोरं जावं लागतं ते मात्र सर्वसामान्य पुणेकरांना. गेल्या चार दशकांपासून पुण्यातलं गँग वॉर हे संपायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे येत्या काळात पोलीस या गँगचा कसा बंदोबस्त करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Lagavbatti युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.